या मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, नऊ तारखेपासून राज्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यात एकदम जोरदार पाऊस होणार आहे आणि ते आपण कोणत्या कोणत्या जिल्ह्यात नऊ ते सोळा तारखेपर्यंत पाऊस जोरदार होणार आहे आपण सांगणार आहोत. तर व्हिडिओ हा पूर्ण पहा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की नऊ ते सोळा या तारखामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस आहे. तर नऊ तारखेला सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, मुंबई, नाशिक, अहमदनगर, संभाजीनगर, बीड, लोणार, लातूर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच अकलूज, सांगली, कोल्हापूर, बीड, लातूर, संभाजीनगर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच नांदेड, लोणार, जालना या ठिकाणी देखील जोरदार पाऊस पडणार आहे. आणि अमरावती, अकोला, खंडवा या भागात देखील सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हा झाला नऊ तारखेचा अंदाज. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ परत दहा तारखेला अकोला, अमरावती, पुसद, लोणार, नांदेड, संभाजीनगर, बीड, लातूर, सोलापूर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. अहमदनगर, अकलूज, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, पुणे, मुंबई, नाशिक या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे दहा तारखेला. तसेच शेतकरी मित्र, आज आला दहा तारखे दहा तारखेचा अंदाज. तर आपण अकरा तारखेला पाहू. अकरा तारखेला मुंबई, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर तसेच सोलापूर, बीड, संभाजीनगर, अहमदनगर, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, लोणार, नांदेड या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज संकेत देत आहे हवामान अंदाज E S M W model. हा झाला अकरा तारखेचा अंदाज. तर शेतकरी मित्र, बारा तारखेला जवळजवळ बारा तारखेला देखील रत्नागिरी, पुणे, मुंबई, नाशिक, मालेगाव, जळगाव, लोणार, संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर, अकलूज, धाराशिव, तुळजापूर, सांगली, सातारा या ठिक नांदेड या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील जोरदार पाऊस पडणार आहे बारा तारखेला. हा झाला बारा तारखेचा अंदाज. आणि तेरा तारखेला शेतकरी मित्र, तेरा तारखेला जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यात एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. नांदेड, पुसद, विदर्भ साईड पूर्ण सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. नांदेडला एकदम जोरदार पाऊस आहे. लातूर, बीड या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, अक्कलकोट, पुणे, नाशिक, मुंबई या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होण्याचा अंदाज हा तेरा तारखेचा आहे. आणि चौदा तारखेला शेतकरी मित्र, चौदा तारखेला देखील पुणे, मुंबई, रत्नागिरी, पालघर, नाशिक, सातारा, अहमदनगर, बीड, अकलूज, सांगली, सोलापूर, मालेगाव, संभाजीनगर, जळगाव या ठिकाणी एकदम चार वाज चार चारच्या टायमाला चौदा तारखेला एकदम जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर हा झाला चौदा तारखेचा अंदाज. तसेच चौदा तारखेला बीड, लातूर, लोणार, नांदेड या ठिकाणी देखील, सोलापूर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि पंधरा तारखेला शेतकरी मित्र, पंधरा तारखेला पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच मुंबई, नाशिक या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे. तसेच पंधरा तारखेला जवळजवळ बीड, लातूर, संभाजीनगर या ठिकाणी पावसाचा प्रमाण हे जरा कमी दाखवत आहे. ते नॉर्मल पाऊस होण्याचा अंदाज आहे पंधरा तारखेला सर्वसाधारण. आणि सोळा तारखेला परत सोळा तारखेला रत्नागिरी, सोलापूर, सांगली, सातारा, मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर, बीड तसेच अकलूज या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडणार आहे सोळा तारखेला. तर सोळा तारखेलाच अहमदनगर, बीड या ठिकाणी पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. आणि अकलूज, सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. बाकी जिल्ह्या बाकी विदर्भ साईडला वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पाऊस येण्याचा अंदाज आहे. तर आपल्या चॅनल आपण नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.